बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR। नमस्कार, मी हुकमत मुलानी। वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, शेतकऱ्याची समस्या असो किंवा गावखेड्यातल्या शहरातल्या कुठेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय। विषय कसलेही असू द्या, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय। आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे। या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 52 लाख व्ह्युअर्स आहेत। आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत मी दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीनं। आता मी चोराखळीच्या शिवारामध्ये आहे, कळंब तालुक्यातलं हे चोराखळी गाव आणि या चोराखळीच्या शिवारामध्ये एका शेतकऱ्यांना अर्ज दिला आहे ग्रामपंचायतला आणि वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज दिले। तिथं आवक जावक तहसील कार्यालयाला दिला आहे, कळंबला जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे, ग्रामविकास अधिकाऱ्याला दिला आहे, फौजदार साहेबाला दिला आहे, तहसीलदार साहेबाला। ह्यांनी या शेतकऱ्याची काय समस्या आहे, मी तुम्हाला त्या शेतकऱ्याची समस्या जाणून घेण्यासाठी इथं या शिवारामध्ये चोराखळीच्या पोहोचलो आहे। शेतकऱ्याचं नाव आहे किसन निवृत्ती शिंदे, राहणार चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव। इथं ही जी विहीर आहे ना, या शेतकऱ्याची विहीर आहे। कॅमेरा जवळ घ्या थोडा। आणि या विहिरीमध्ये केमिकलयुक्त पाणी आलेलं आहे, म्हणजे पिकाला, आणि त्याच्यामुळे या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे। नेमकं काय झालं आहे, शेतकऱ्यांना काय अर्ज दिला आहे, शेतकरी आपल्यासोबत आहेत, मी त्यांची तुम्हाला प्रतिक्रिया दाखवतोय। मामा, काय नाव आहे तुमचं?
किसन निवृत्ती शिंदे.
बरं, गाव?
चोराखळी.
बरं, आता ह्या इकडं इकडं दाखवा कॅमेरा परत। ही जी विहीर आहे ही तुमचीच आहे का स्वतःची?
माझीच आहे, जीवनदाराची आहे.
बरं, या तुमच्या गट स्वतःच्या नावावरची विहीर आहे?
हा, स्वतःच्या नावाची विहीर आहे.
बरं, काय झालं आता त्या विहिरीतलं पाणी जे तुम्ही एक अर्ज दिलाय, काय प्रकरण आहे ते?
ते केमिकल वरच्या शेतकऱ्यांनी टाकलं म्हणून.
कुठल्या शेतकऱ्यांनी टाकले ते?
ही चोराखळीच्या.
काय नाव आहे त्या शेतकऱ्याचं?
अण्णा हजारे, मचिंदर अण्णा हजारे.
बरं, कुठले ते?
चोराखळीचीच आहे ती.
बरं, काय नाव आहे म्हणजे नाव त्यांचं पूर्ण काय म्हणले?
मचिंदर अण्णा हजारे.
बरं बरं, कशाचं पाणी टाकलं होतं, काय कुठलं?
केमिकलचं पाणी हे कारखान्यातलं.
बरं,
हे कारखान्यातलं इथं ओतलं निम्या रात्रीला पहाटे.
हां, मग
त्या शेतकऱ्यांना काय सांगितलं ते त्यांनी करायला लावलं. अण्णा हजारे.
बरं, त्याच्यामुळे काय झालं नेमकं, तुमचं नुकसान काय झालं त्याच्यामुळे?
लुस्कानी हिरीतन आणि ज्वारीची लुस्कानी झाली. ज्वारी करपली माझी सगळीच.
रडताय का?
जळाली ज्वारी सगळी. 4 एकराची नुकसान झाली ज्वारीची माझी. हो. इथूनच चालू केली पाणी सगळं बदाबद जळाली, सगळं शिवाय हिरीवर सगळी ज्वारीला पाणीला आग लागली माझी, सगळं जळून गेलं, खर्च झालं. हो, हिरीचं नुकसानी केली माझी. हिरीला हिरी पाणी, पाण्याला पाणी द्यावं, माझी नुकसानी भरपाई करावी, ही नुकसानी द्यावी माझी हिरीला हिरी पाणी, पाण्याला पाणी द्यावं.
कोणी द्यायचं आता ते? अर्ज कोणा कोणाला दिलेत?
सगळं अर्ज ते कलेक्टर ऑफिसला दिल्यात, पुन्हा तहसीलला दिल्यात, पोलीस स्टेशनला दिल्यात, ग्रामपंचायतला दिलं, तलाठी ऑफिसला दिल्यात, 7-12 हे देऊन टाकला, आधार कार्डही देऊन टाकलेलं आहे मी त्यांना. ती चौकशीला आलीच नाही ती अजून, अजून नाही ती आली. मग काय करावं आता, काहीच करायचं कळा ना मला. म्हणून बोलायचं आलं की माझ्या हिरीचं पाणी असं जनावर मी असती, माणसं मी असती, आता कसं पाणी प्यायला नाही. मी माझं घरकुल आहे इथं, घर बनवायचं बनविलेलं आहे. हां, घरकुलातून तिथं का घर बांधलेलं आहे बघा, ते घराचा फोटो काढा, मी राहायला येणार आहे इथं लेकरं बाळं घेऊन. मग ही पाणी असं नाशिक झाल्यावर काय करायचं? ह्याच्या पायी मला चौकशीनं माझी नुकसानी भरपाई द्यावी.
किती जनावर आहेत तुमचे?
4 2 म्हशी आहेत त्या आणि एक रिडको आहे. मग खाद्य पाडतो दुसऱ्याचं, शेगाळी काढते ते पण जाऊन पाचतो सोंट्या.
मग कुठलं पाणी पाजतं त्यांना? तुम्हाला कसं कळालं केमिकलचं पाणी आहे?
पाणी दारात जात असताना माहिती पडलं, पाणी चालल्यावर पाणी पाटातून खाली पळाल्यावर ती भूमचा कदम साहेब आलता, किसनराव पाणी कशाचं आहे म्हणला, बघा इतकं घाण पाणी. म्हणलं काय माहिती, बघितलं तोंडात झंझरलं माझ्या तोंडात पाणी, म्हणून बघितलं तरी केमिकलचं पाणी आहे बाबा म्हणलं, ही मोटरा टाकलेल्या इथं वतलेली टँकर म्हणून त्याचं पाणी आलं असं तेव्हा माहिती पडलं मला, नाही तर माहिती पडत नव्हती. जनावरे मी असती सगळे झालं असतं माझे. पाणी प्यायला आता माणसाला बंदी केली, माझ्या घरच्या माणसाला पाणी पिऊ नका हिरीचं.
मग कोण अधिकारी ते आलेच नाहीत का अजून?
कोणी नाही आलेलं.
किती दिवस झाला अर्ज देऊन तुम्ही?
10 10 तारखेला.
10 तारखेला दिलाय. हा, 17 तारीख आहे, 7 दिवस झाले की.
7 दिवस आणि आली नाही ती कोणी चौकशीला बिलकुल नाही ती आली ती. हो.
किती काय काय पेरलं होतं शेतात तुम्ही? पाण्यावर येणार पीक हे?
पहिलं सोयाबीन पेरलं होतं, ज्वारी पेरली होती.
हे कधी ओतलंय ते केमिकल आणून?
त्याला महिना झाला बघा, महिन्याच्या वर झाला असेल.
मग आता ते त्याचं नुकसान काय झालं तुमचं आता ज्वारीचं?
ज्वारी सगळी करपतच गेली ना सगळी ज्वारी, पाणी देता नाही आलं ना.
मग दिलं का नाही पुन्हा पाणी ज्वारी?
पाणी नाही दिलेलं, दिसलं केमिकल टाकलेलं मग आलेलं हिरीत पाणी बंद केलं.
मग आता ज्वारीला कुठल्या ह्याच्या स्टेजला ज्वारी येते?
आता काय कणस आलेली आहे ती काय करपलं काय इकडे काय ज्वारी चांगली होती ती का चकाळात आली तेवढी वीज जळ आली तिकडली पडली जवळून गेली खालची.
कणसं आलेत का नाही?
आता दुसरं पाणी द्यायचं तर म्हणलं केमिकलचं पाणी दिल्यावर मग ती ज्वारी खायची का नाही खायची ही मला दासत बसली. मग आता हे सगळंच करपलं आहे माझं, तर करायचं काय मी? हो, एवढंच झालं माझं.
काय मागणी आता तुमची?
पाण्याला पाणी द्यावं. हो.
त्यांच्याकडे आहे का पाणी त्या शेतकऱ्याकडे द्यायला?
पाणी काय माहिती आता ते शेतकऱ्याकडे पाणी सगळं होंडा माल त्याचा आहे, ती लुस्कानी करून गेला आणि काय.
मग तुम्ही त्या शेतकऱ्याला भेटला का नाही मग असं झालंय नुकसान?
भेटलं, ही सगळं झालं.
ती काय करायचं ते करता म्हणलं. हो. मग मालकाच्या नावावर बी कारवाई केली मी. भास्कर कंकाळ म्हणून. भास्कर त्या बापाचं काय.
मालक म्हणजे जमीन कुणाच्या नावावर आहे ती?
ती भास्कर कंकाळ.
आणि हे कोण आहे तुम्ही साता म्हणले?
ती हजारी आहे, ती बटाई करतोय.
अच्छा, बटाईने केलं आहे का?
बटाईने केलेला आहे. मालकाच्या परस्पराशी काम करतोय. याकडे 100 नाही माहिती काय, परस्परच करतोय.
मालकाला माहित आहे का नाही ती? मग तुम्ही मालकाला बोलावं का असं झालं?
बोललो नाही ना. ती लांब राहते, ती कसं बोलायची? एक मुंबईला राहते, एक पुण्या ह्या लातूरला राहते भास्कर. मग त्याला कसं बोलायचं आणि काय काय ठिकाणा माहिती नाही ना, काय नाही.
तुमचा संपर्क झाला नाही मेन मालक, मूळ मालकाला?
नाही, ती परस्परच करतो ही काम.
म्हणजे मालकाच परस्परच केलं का?
परस्पर केलं ह्यानं.
बर.
हा.
बघा, इथं चोराखळीतल्या किसन शिंदे यांची काय नुकसान झालं शेतकऱ्याचं. ही जी विहीर आहे बघा, ही या विहिरीमध्ये केमिकलचं पाणी उतरलं जमिनीतून. शेजाऱ्यानं त्यांच्या शेतामध्ये पाणी टाकलं आणि ते पाणी उतरलं असं यांचं म्हणणं आहे. असा अर्ज पण दिला आहे त्यांनी. आता अर्ज काय दिला आपण एक बघूया. चोराखळी येथील शेतकरी यांनी केमिकल मिश्रित खड्ड्यात टाकल्याने, केमिकल मिश्रित पाणी खड्ड्यात टाकल्याने विहिरीचे पाणी दूषित झाले बाबत असा अर्ज सुद्धा दिला आहे त्यांनी. वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज दिला. मी तुम्हाला ते ही माझी झेरॉक्स प्रत सुद्धा माझ्या हातात आहे. 7 दिवस झाला अर्ज देऊन, मात्र या शेतकऱ्याकडे कोणीच आलं नाही अजून. अधिकारी फिरकलाच नाही. म्हणजे किती शेतकऱ्याचं गांभीर्यानं घेतात, प्रशासन घेतंय हे सुद्धा आपल्याला दिसतंय. पण शेतकऱ्याच्या पिकाचं किती नुकसान झालं, आता सध्या शेतकऱ्याला पाणी, जनावरांना पाणी नाही, त्यांच्या पिकाला पाणी नाही, नेमकं नुकसान झालेले आहे. पण इथं पंचनामा करायला कोणी चाललं नाही. आता हे शेतकऱ्याचं काय नेमकं होणार आहे पुढं, शेतकऱ्यांना कसं, कुठल्या समस्याला शेतकरी सामोरं जात आहे, वेगवेगळे विषय तुम्हाला सतत मी दाखवतोय. आता त्यांनी अर्जामध्ये लिहिलं आहे की गट नंबर 685 अशी त्यांची जमीन आहे शेतकऱ्याची आणि त्या जमिनीमध्ये स्वतंत्र विहीर आहे त्यांची ही, आणि त्या विहिरीतलं पाणी दूषित झालं आहे. शेजारी जे आहे त्यांचा शेजारील शेतकरी भास्कर विष्णुपंत कंकाळे यांच्या जमिनीमध्ये खोल खड्डे आहेत. या खड्ड्यामध्ये धाराशिव कारखान्यामधील केमिकल मिश्रित पाणी आणून टँकरद्वारे सोडतात. ते पाणी सोडण्याची परवानगी अण्णा मच्छिंद्र हजारे राहणार चोरखळी यांनी दिली आहे. ते जमीनदार कंकाळे यांचे भागीदार आहेत, वाटेकरी म्हणजे भागीदार आहेत ते हजारे हे, आणि यांनी हे पाणी टाकले. आता ह्यांचं म्हणणं आहे मालकाच्या परस्पर टाकले, मात्र माहिती नाही अजून. जर त्यांनी मालकाने प्रतिक्रिया दिली आपल्याला तर ती सुद्धा दाखवणार आहे. भागीन काय म्हणते त्यांचा ते पण दाखवणार आहे. मात्र सुरुवातीला शेतकरी काय म्हणतात यांची मी तुम्हाला बातमी दाखवणार. त्याच्यानंतर जर मला फोन आला, हा माझा खाली दिलेला स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरला थेट जर त्यांनी फोन केला मला तर मी तुम्हाला त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया दाखवणार. प्रकरणाच्या सगळ्या बाजू आम्ही दाखवतोय. मात्र शेतकऱ्याचं काय नुकसान झालं आणि मानवाला व प्राण्यांना पाणी पिण्यास हानिकारक झाले आहे असं त्यांचं म्हणणं आहे, केमिकल पाणी असल्यामुळं. आणि पिकाचे पण शेतात ज्वारी पीक जळून गेले त्यांचं. आता ह्यांच्यावर कारवाई करण्याची आणि नुकसान भरपाई मिळण्याची मागणी ह्या किसन निवृत्ती शिंदे या शेतकऱ्यांनी केलेली आहे. मी तुम्हाला ज्या ठिकाणी घटना घडतात त्याच ठिकाणी जाऊन मी नेमकं काय म्हणणं आहे शेतकऱ्याचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. विषय कोणताही असू द्या, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. कळंब तालुक्यातल्या चोराखळी शिवारामधले हे किसन शिंदे यांच्या विहिरीमधले केमिकलयुक्त पाणी आल्यामुळं हे परिसर त्यांचा जो आहे म्हणजे शेतात जे पीक आहे ते पीकसुद्धा जळालं, जनावरांना सुद्धा पाणी प्यायला नाही असा त्यांनी अर्ज दिला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे, नेमकं काय घडतंय मी तुम्हाला ते दाखवतोय. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे, या चॅनलची वर 3 कोटी 52 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय वेगळ्या चर्चा घेऊन मी तुमच्या भेटीला येणार आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, चोराखळीतला शिवार, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका, जाऊ द्या. तुम्ही तक्रार दिली आहे की आता? रडू नका, रडू नका, रडू नका, बसा.
पाणी लेकर जनावरांची खाली पाणी प्यायचं बंद केलं त्यानं, सगळं केलं, नाही झाडे बी घालली त्यानं.
रडू नका, रडू नका. कायदेशीर कारवाई होईल की आता काय? काय मामा कोणती जेवण आहे तुमची?
ही अशीच पट्टी आहे.
दाखवा बरं जरा ते पुढं. ही काय वाळून गेले सगळे ते?
सगळं सगळं तडापासून अशी 5 एकर रान आहे.
चला जाऊ पुढे.
ज्वारीच आहे.
सगळी ज्वारी पेरली का?
सगळी ज्वारी आहे.
इकडं समोर बघा.
खाली अशीच आहे. पाणी सोडलं.
अरे वर करत ना रे.